राम राम मित्रांनो, फक्त एका एकरसाठी 4 किलो वापरायचं आहे आणि आपल्याला पुढील पिकाचं उत्पन्न वाढवायचं आहे. तर आपण नेमकं काय वापरायचं आहे? तर मित्रांनो, जर आपण हरभऱ्यासारखी जर पिकं घेत असेल, आता हे बघू शकता तुम्ही, सोयाबीन काढणीच्याच याला आलेलं आहे आणि आता 20-25 दिवसात आपण हरभरा घेतोच बरेच जण. तर हरभरा जर घेत असेल तर त्या शेतकऱ्यासाठी हे तर जास्तीत जास्त उपयोगी आहे मित्रांनो, कारण मड रोगासारख्या रोगावर हे नियंत्रण करते. तर आपल्याला ट्रायकोडर्मा वापरायचा आहे एकरी 4 किलो आणि हे शेणखतात किंवा गांडूळ खतात किंवा शेतातील मातीत मिसळूनच शिपावे, रासायनिक खतात मिसळून शिपू नये. तर मित्रांनो, हे 4 किलो एका एकरसाठी शिपून नंतर आपली रोटर असो किंवा इतर कोणतीही मशागत करून घ्यायची, त्यानंतरच पेरणी करायची. हे काय काम करते? तर पिकाची रोगप्रतिकारक क्षमता वाढवते व पिकावरील मातीतील बुरशीजन्य रोगाशी पर्दा करते, जसं की पुसेरिनियम, रायझोकोटिनिया यासारख्या रोगापासून संरक्षण करते. फॉस्फेटसारखे पोषक तत्वे उपलब्ध करून देते आणि हे मुळीची कूज आणि विल्ट यासारख्या रोगावर नियंत्रण ठेवते व मुळीची लांबी वाढवते आणि मुळीची संख्या वाढवते. मित्रांनो, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आणखीन माहिती घ्या.